नाहीत आणि त्यामुळं शिरोळला देखील फार चांगली अवस्था निर्माण होते आहे. आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीत आपण कष्ट ताकदीनं काम करणं, 7 तारखेला जास्तीत जास्त मतदार मतदान केंद्रावर आणणं आणि मतदारांना हे सांगणं गरजेचं आहे की आतापर्यंत पवार साहेबांनी आणि महाराष्ट्रात करोनाच्या काळ असताना देखील उद्धव ठाकरेंनी जे काम केलंय त्याकडे बघून मतदान करा. काल परवा मी बघितलं, मोदी साहेब आमचे म्हाडा लोकसभा मतदारसंघात भाषण करताना म्हणाले की FRP आम्ही वाढवली, आमचं सरकार होतं त्यावेळी वाढवली. मोदी साहेबांना कदाचित हे माहीत नसेल की FRP कुणी वाढवायची गरज नाही. शरद पवार कृषी मंत्री झाले त्यावेळी या देशात ऊस उत्पादकांना योग्य दाम मिळालं पाहिजे म्हणून भारतातल्या वेगवेगळ्या संघटना, शेतकऱ्यांच्या कार्यकर्ते, प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून असा फॉर्म्युला तयार केलेला आहे की दरवर्षी ती FRP वाढत जाते आणि त्यामुळे FRP वाढल्याचं क्रेडिट मोदी साहेबांना नाही, जी आज खर्च आहे, जो आज रिकव्हरी आहे, जी आज साखरेचे दर आहेत, यावर आधारित आज FRP वर चाललेली आहे आणि त्याचं सूत्र, त्याचा फॉर्म्युला हा पवार साहेबांनी काही वर्षापूर्वी ठरवलेला आहे. हे नरेंद्र मोदी साहेबांना पवार साहेब सांगायला बहुतेक विसरलेले दिसत आहेत पूर्वीच्या त्यांच्या भेटीत, पण मी आज त्यांना आठवण करू इच्छितो की या देशात ऊस उत्पादक असो, केळी उत्पादक असो, कांदा उत्पादक असो, सोयाबीन उत्पादक असो, या सगळ्यांचे प्रश्न निर्माण भारतीय जनता पक्षाने केले. ऊस चांगल्या बऱ्यापैकी चाललं होतं सगळं, तर इथेनॉलची एक्सपोर्ट बंद करून टाकलं, साखरेची निर्यात केली, बंद केली, कांदा बरा चालला होता, कांद्याची निर्यात बंद केली, केळी आणि संत्र बांगलादेशला जातं, तिकडं बांगलादेशनं आपल्या या केळी आणि संत्र्यावर आयात कर लावला. मी त्यावर जास्त बोलत नाही, पण या 5 वर्षात या देशातला शेतकरी अधिक अडचणीत आणला आणि ते कमी वाटलं म्हणून भारतातल्या शेतकऱ्यांच्या सगळ्या शेतीच्या अवजारावर कर लावण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने केलं. 18% कर, तुम्ही नांगर खरेदी करायला जावा, ट्रॅक्टर खरेदी करायला जावा, शेतीचं कुठलंही अवजार, तुमच्या ग्रीन हाऊससाठी प्लास्टिकचा कागद जरी खरेदी करायला गेला तरी त्याच्यावर टॅक्स आहेच. आणि त्यामुळं या देशात माझ्या हातात राष्ट्रवादीनं तयार केलेला शपथनामा, पवार साहेबांनी घोषित केलेला आमचा जाहीरनामा आहे, काँग्रेसचाही जाहीरनामा याच धर्तीवर आहे आणि आम्ही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आमचं सरकार आलं तर भारतातल्या शेतकऱ्यांच्या शेती अवजारावरची शेतीसाठी खरेदी करणाऱ्या कोणत्याही गोष्टीवर भारतातल्या शेतकऱ्याला टॅक्स GST द्यावा लागणार नाही, ही आम्ही आमच्या जाहीरनाम्यात कबूल केलेलं आहे. आम्ही हे सांगितलेलं आहे की गरिबाच्या घरात अन्नाची जेवणाची भ्रांत होऊ नये म्हणून या देशातल्या गरीब घरात 1 लाख रुपये दरवर्षी महिलेच्या नावानं देऊ, म्हणजे वर्षभर तिच्या जेवणा खाण्याच्या संदर्भातला प्रश्न जर एखाद्या वेळी तयार होत असेल तर त्याला मदत करण्याची भूमिका आहे. या देशात डिग्री आणि डिप्लोमा पास होऊन कोणी बाहेर आला, वर्षभर नोकरी अलीकडे मिळत नाही, म्हणून 8,500 रुपये प्रत्येक तरुणाला डिग्री आणि डिप्लोमाहून बाहेर आला की 8,500 रुपये प्रत्येक तरुणाला एक वर्षासाठी स्टायपंड म्हणून देण्याचं, म्हणजे 1 लाख रुपये स्टायपंड म्हणून देण्याचं काम करू. आणि त्याच्या पलीकडे जाऊन भारतामध्ये जातनिहाय जनगणना करण्याचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे, ते आम्ही जाहीर केलेलं आहे. आणि जातनिहाय जनगणना केल्यानंतर भारतामध्ये 50% वर आरक्षण जाणार नाही अशी इंदिरा साहनी खटल्यामध्ये निर्णय झालेला आहे. आणि त्यामुळं कोणाचंही आरक्षण मागणारे अनेक आहेत, वेगवेगळे मोठमोठे समाज आहेत, मराठा समाज देखील आरक्षण मागतोय आणि त्याबद्दल काही निर्णय झालेत, पण 50% लिमिट ओलांडू नये हे इंदिरा साहनीच्या त्या खटल्यामध्ये त्यावेळी निकाल झालेला आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की भारतातल्या सर्व जाती धर्माची जनगणना करू, त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे जातनिहाय आरक्षणाची व्यवस्था करू आणि ती करत असताना 50% आरक्षणाचा जो अडथळा आहे तो दूर करण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करू असं आम्ही जाहीर केलेलं आहे. ही आमची भारतातल्या जनतेला कमिटमेंट आहे. आणि म्हणून मित्रांनो, माझी आपणाला विनंती आहे की हे जे सगळे वाद निर्माण झालेले आहेत, निर्माण मागच्या काळात झाले, हे सगळे मिटवायचे असतील तर जातनिहाय जनगणना, लहान लहान जातीतल्या लोकांना देखील न्याय देण्याची भावना आणि जे 50% आरक्षणामुळे अडकलेलं आहे ते सगळं दुरुस्त करायचं असेल तर कायद्यात दुरुस्ती संसदेत जाऊन करण्याची मोदी साहेबांना अनेक वेळा विनंती सगळ्यांनी केली, पण त्यांनी मान्य नाही केली. पण आम्ही आमच्या जाहीरनाम्यात आणि काँग्रेसनं त्यांच्या जाहीरनाम्यात ही घोषणा केलेली आहे. आणि म्हणून आपले जे जे प्रश्न 5-10 वर्षात या सरकारने तयार केले ते सगळे प्रश्न म्हणजे GST दुरुस्त करू, 18% GST आम्ही जरा सौम्य करण्याचं काम करू, पेट्रोल डिझेलची जी वाढती महागाई त्याला मर्यादित करण्याचं काम करू, गॅस सिलेंडर आमच्या आया बहिणींना 1200 रुपयापर्यंत मध्ये गेलेला, आता निवडणुकीकडे बघून ते 900 का 800 रुपयावर आलंय, पण निवडणूक झाल्यानंतर जर पुन्हा कमळ आलं, पुन्हा जर हे आमचे एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे खासदार दिल्लीला जर तुम्ही पाठवले तर या देशातलं पेट्रोल 105 रुपयाचं 115 रुपये होईल. डिझेल 97-98 ला रेंगाळलंय, कारण लाज वाटते निवडणुकीत लयच मार पडेल म्हणून. पण निवडणूक झाल्या झाल्या हे बहादर जर परत सत्तेवर आले तर तेच डिझेल हे 105 आणि 108 रुपयावर पोचवतील आणि तुमचा गॅस हाही ही लोक जे 1200 पर्यंत पोचला होता तो 1500 आणि 2000 वर न्यायला देखील कमी करणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे की विचार करून मतदान करण्याचे आव्हान तुम्ही मागे जाऊन मतदारांना करा. या देशाचं संविधान वाचवायचं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना टिकवायची असेल आणि तुमचा माझा मताचा अधिकार शाबूत ठेवायचा असेल तर आपण या देशात पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा आपण पुनरुच्चार केला पाहिजे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आपल्या काँग्रेस पक्षाचे एकत्रित आमची महाविकास आघाडी आहे, त्याच्यावर निवडून येणारे आणि आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीनं योग्य असं प्रतिनिधित्व करणारे आमचे सत्यजित आबा, सरळ साधा सगळ्यात मिसळणारा आणि तुमच्याकडे परत येणारा. प्रॉब्लेम आपला असा आहे की ज्याला पाठवतो ते परत येत नाही, त्यामुळे आता निवडलेला उमेदवार हा मानसिंग भाऊंनी, मी, बंटी पाटलांनी, पलीकडं आमचे आमदार आवळे साहेब आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलं की हाच सगळ्यात उत्तम उमेदवार आहे आणि तो परत येईल, तुमच्यात मिसळेल आणि तुमच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी दिल्लीपर्यंत जाऊन तुमच्यासाठी लढेल, हा विश्वास या निमित्तानं बाळगतो. त्यांचं चिन्ह मशाल आहे. मशाल चिन्ह हे या लोकसभेपर्यंतच आहे. मी उभा राहीन, मानसिंगराव नाईक उभं राहतील, त्यावेळी तुतारी वाजवणारा पुरुष, नाहीतर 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 बल्ल्या होईल. तुम्ही ऐनवेळी विचार भुडकाल कुठं गेलं तर हे मशाल आत्ताच आहे. आमच्या दोघांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे आणि ते पवार साहेबांचं चिन्ह आहे. आज महाराष्ट्रभर पवार साहेबांचं स्वागत, महाराष्ट्र सगळा अख्खा त्यांच्या मागं आहे आणि देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन शरद पवार साहेबांच्यावर टीका करण्यात धन्यता मानतायत. ते म्हणतायत की शरद पवार साहेब ही आत्म्याचं त्यांना उपमा दिली. महाराष्ट्राचा खरा आत्मा शरद पवारच आहेत. त्यामुळं महाराष्ट्र त्यांच्या मागं उभा राहून 4 जूनला ज्या दिवशी मतपेटी उघडतील नरेंद्र मोदी, त्यावेळी मला खात्री आहे, तुमच्या जीवावर मी हे बोलतोय की तुम्हाला महाराष्ट्रातल्या 48 पैकी 35 जागा शरद पवार, उद्धवजी आणि राहुल गांधींच्या निवडून आलेल्या दिसतील आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कामाला लागावं एवढीच विनंती करतो आणि आदरणीय पवार साहेबांना आपल्याला मार्गदर्शन करायला विनंती करतो.
धन्यवाद साहेब. हे मानसा तुझे मी गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी मी लढावे.
तुझे भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळून पडावे, एकाने हसावे एकाने रडावे, असे विश्व आता इथे न उरावे. भारताचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब.
इथे आजचा सभा विचारायचे की राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील, तुम्हा सगळ्यांचं नेतृत्व करणारे आमचे सहकारी मानसिंगरावजी नाईक, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना हा पक्ष आणि अन्य सगळे झाले, या सगळ्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आजचा दिवस हा या तालुक्याला प्रेम करणारा आणि महाराष्ट्राच्या एका अत्यंत कर्तृत्ववान अशा नेतृत्वाचं स्मरण करण्याचा दिवस आहे. 1 मेला महाराष्ट्र राज्य स्वतंत्र झालं. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती. अनेक दिवस ही चळवळ चालली. अनेक लोक संघर्षात होते, तुरुंगामध्ये गेले आणि त्या कालखंडामध्ये सगळ्या महाराष्ट्र स्वतंत्र आणि एकत्र कसा करता येईल हा विचार होता. गुजरात आणि महाराष्ट्र या दोघांचं द्विभाषिक राज्य या ठिकाणी होतं आणि हे द्विभाषिक राज्य जाऊन मराठी भाषेचा सन्मान करण्याच्यासाठी मराठी भाषिकांचं राज्य व्हावं हा संघर्ष त्या काळामध्ये सुरू होता. आम्ही लोक सगळे कॉलेजमध्ये होतो आणि या संघर्षामध्ये लांबून करण्यास सहभागी होतो. अनेकांनी जनमानस तयार करण्याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा त्या काळात केली होती आणि त्या सगळ्यांची यादी जर करायची झाली, सर्व महाराष्ट्राचा माणूस जागा करण्याचं काम याच शिराळच्या मातीचं, वाटेगावच्या एका कर्तृत्वान शाहिराने हा सबंध महाराष्ट्र जागा करायला प्रचंड अशा प्रकारची कामगिरी केली. त्या काळात शाहिराचं स्मरण हे तुम्हा सगळ्यांना होतं. हे राज्य कसं होईल, त्याबद्दलची मागणी होती. पण खऱ्या अर्थानं हे राज्य करण्याच्यासाठी त्यावेळच्या काँग्रेसच्या अध्यक्षा इंदिरा गांधी यांना मराठी माणसाचं मन समजून सांगण्याचं काम हे यशवंतरावजींनी केलं आणि इंदिरा गांधींना घेऊन जवाहरलाल नेहरूंना हे महाराष्ट्र करण्याची आवश्यकता त्यांनी पटवून दिली. आणि त्यानंतर 1 मे 1960 रोजी या राज्याची निर्मिती झाली. आणि म्हणून आजचा दिवस हा एक प्रकारचा ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे. आजच्या दिवसाचा महिमा अण्णाभाऊ साठेंनी अनेक कार्यक्रमामधून सांगितलं होतं. अनेक त्यांची गीतं, अनेक त्यांची काव्य ही त्या कालच्या पिढीच्या मुखातून सातत्यानं असत. डोंगरी शेत माझं पेरू कुठं वगैरे वगैरे अनेक गाठी आहेत. आणि ती सगळी गायली, मोठी केली आणि लोकांच्या कानामध्ये घुसवली ती अण्णाभाऊ साठेंनी. ती अण्णाभाऊ साठेसुद्धा या शिरोळ तालुक्याचे आणि त्यामुळे या सगळ्यांचं स्मरण करणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून चव्हाण यांच्यापासून संयुक्त महाराष्ट्राच्यासाठी ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्या सगळ्यांना मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी सुरू करतो. आज कशासाठी आपण जमलं? आज या देशामध्ये एक वेगळी परिस्थिती झाली. या देशामध्ये देशाचा कारभार कसा चालवायचा या संबंधीचा प्रश्न निर्माण झाले. हा देश स्वातंत्र्याच्या नंतर अनेक लोकांनी चालवला. जवाहरलाल नेहरू होते, लालबहादूर शास्त्री होते, गुलजारीलाल नंदा होते, नंतरच्या काळामध्ये इंदिरा गांधी होते, त्यांच्या नंतरच्या काळामध्ये राजीव गांधी होते, अटल बिहारी वाजपेयी होते. अनेकांची नावं घेता येतील, त्याच्यात नरसिंहराव येतील, डॉक्टर मनमोहन सिंग येतील. या सगळ्यांनी हा देश कसा चालवायचा या संबंधीचे आदर्श हे आपल्या सगळ्यांच्या समोर दिले. समाजाच्या समोर प्रश्न खूप आहेत, प्रश्न असतात, पण ते प्रश्न सोडवायचे कसे यासाठी दृष्टी लागते. अलीकडच्या काळामध्ये गेले 10 वर्ष आपण हे बघतोय की हा सबंध कारभार चालवायचा अधिकार मोदींच्या हातामध्ये गेलेला आहे. मोदी यांचं एक वैशिष्ट्य आहे की खरी गोष्ट असो आता खोटी नसो, प्रभावीपणाने लोकांच्या समोर मांडायची आणि आपलंच सत्य या प्रकारचं एक वातावरण तयार करायचं. साधी गोष्ट आहे, आत्ता जयंतरावांनी उल्लेख केला, महाराष्ट्राचाच नाही तर देशाचा माणूस आज महागाईने त्रासला आहे. त्या महागाईच्या प्रश्नाच्या उद्देश एक उदाहरण जयंतरावांनी या ठिकाणी दिलं. कितीतरी गोष्टी सांगता येतील ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला की मोदी 2014ला सत्तेमध्ये आले आणि 2014ला सत्तेमध्ये येत असताना पहिली मागणी त्यांनी ही सांगितली लोकांना की आम्ही पेट्रोलचे दर हे खाली आणणार आहोत. त्यावेळेला पेट्रोलचा दर 71 होता, आज तो 106च्या पुढे गेलेला आहे. आणि आश्वासन काय दिलं होतं, हे भाव आम्ही खाली करणार. प्रत्येकाला घरामध्ये स्वयंपाक करण्याच्यासाठी आमच्या भगिनीला गॅस सिलेंडर लागतो. आणि त्या काळात मोदींनी सांगितलं 2014ला 410 रुपये सिलेंडरची जी किंमत आहे ती मी 50% कमी करणार. पण आज प्रत्यक्ष मला ती 1160च्या पुढं हा जाऊन बसली. आणि मला आठवतं की त्यावेळेला 10 वर्षापूर्वी मोदी मुंबईला आले होते आणि एका जाहीर सभेमध्ये सिलेंडरचा विषय त्यांनी काढला आणि सांगितलं, येथे तर 50 दिवसामध्ये आम्ही सत्ता आल्यावर किंमत खाली आणणार, पण माऊली तू मताला जाशील त्यावेळेला गॅस सिलेंडरला पूजा कर, त्याला नमस्कार कर आणि त्याची आठवण कानात ठेवून मनात ठेवून मतं द्यायला त्या ठिकाणी जावी. तुझी खात्री आहे, आमची खात्री आहे की तुम्ही एवढी महागाई करणाऱ्यांना एका वेगळ्या दिशेला पाठवायची आवश्यकता आहे, हे लक्षात घेऊन तुम्ही तुमच्या मताचा अनुभव त्या ठिकाणी करा. मोदी साहेबांनी आणखी एक गोष्ट सांगितली की या देशातल्या तरुण माणसावर कष्ट करायचा अधिकार आहे. आमचा आग्रह हा होता की त्यांनी कायदा करावा. आम्ही जबाबदारीने सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांच्या हातामध्ये राज्य होतं, मी स्वतः राज्याचा प्रमुख होतो. त्या काळामध्ये एक महत्त्वाचा कायदा करण्याचा विचार होता, 20 भागे.